नमस्कार प्रेक्षकांनो, तर पुढे आपण पाहत आहोत की संगीता सतत सतत तोच विचार करत असते. नैनाने फसवलं व तो घरी झालेला गोंधळ त्यांचा सर्व हे सर्व ती आठवत असते व नैनाने केलेल्या चुकीची शिक्षा मात्र कला भोगती आहे हे सर्व विचार तिच्या मनात असतात. हे विचार करत असतानाच संगीता ही जमिनीवरती चक्कर येऊन पडते व काजल देखील तिथेच जवळ असते. काजलला देखील समजत नाही की आईला काय झालेलं आहे व ती ओरडते, आई काय झालं, आई काय झालं असं म्हणत ती तिच्या बाबांना देखील बोलवते व कलाचे बाबा देखील तिथे येतात व ते दोघंजणं मिळून तिच्या आईला उठवण्याचा प्रयत्न करतात. पाणी तोंडावरती शिंपडतात. त्यानंतर तिला थोडीफार शुद्ध येते व ती डोळे उघडण्याचा प्रयत्न करू लागते. इतक्यात काजल डॉक्टरांना फोन करते आणि डॉक्टरांना म्हणते की डॉक्टर प्लीज जेवढं शक्य होईल ना तेवढ्या लवकर तुम्ही लवकरातल्या लवकर घराकडे या, आईला चक्कर येऊन पडलेली आहे. व त्यानंतर तिला शुद्ध येते व ती बोलत राहते की श्रीमंती म्हणजे शाप असतो हे मला कधी बी कळलं नाही. माझ्या दोन्ही पोरींच्या आयुष्याची मी माती केली हो. डोळे झाका नाहीतर डोळे उघडे ठेवा. काही केलं ह्या नैनीनं आपल्यावर, काय केलं हे डोक्यातून जातच नाही आहे.